सेवानिवृत्तीनंतरही सैनिकांनी आपण सैनिक असल्याची शिस्त आणि ओळख जपावी, सामाजिक आणि कौटुंबिक स्वास्थ्य माजी सैनिकांनी जपावं असं आवाहन सेवानिवृत्त मेजर जनरल बी एस धिल्लो यांनी केलं. सोळा मराठा लाईट इन्फंट्रीचा एकोणसाठावा वर्धापन दिन तसंच वीर माता, वीर पत्नी आणि जवानांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते.
सिक्स्टीन मराठा लाईफ इन्फंट्रीच्या अशोकचक्र बटालियनचा एकोणसाठावा वर्धापन दिन बुधवारी महासैनिक दरबार हॉलमध्ये पार पडला. या कार्यक्रमासाठी राज्यभरातील सुमारे नऊशे माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांची उपस्थिती होती. सुरुवातीला सेवानिवृत्त मेजर जनरल बी एस धिल्लो यांनी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन केलं. सुभेदार भगवान रेडेकर आणि ऑनररी कॅप्टन भाऊ तिबिले यांनी या कार्यक्रमाची पार्श्वभूमी विशद केली. कॅप्टन महादेव घोगरे यांनी बटालियनचा इतिहास सांगितला. शिवछत्रपतींच्या गनिमी कावा युद्धाचा वारसा जपणाऱ्या मराठा सैन्याबद्दल त्यांनी विशेष अभिमान व्यक्त केला. लढवय्या मराठा बटालियनसोबत अनेकदा काम करण्याचं भाग्य लाभलं असं मेजर जनरल धिल्लो यांनी सांगितलं. यावेळी वीरमाता हेमलता पाटील, सविता चौगुले, आनंदी उल्पे, वीरपत्नी रुपाली भोरे यांच्यासह काही जवानांचा विशेष सन्मान करण्यात आला. शिवाय विविध स्फूर्ती गीतांनी कार्यक्रमस्थळी वेगळीच ऊर्जा पाहायला मिळाली. यावेळी colonel M C Ayyappa, colonel Manish Priyadarshan, colonel D A Thomas, colonel Saibal Dutt, captain Maruti Jadhav, captain Sudhakar Patil, Sujata Shelke, Deepa Dutt यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.